श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने तेवीस फेब्रुवारी साधक व नाम प्रत्येक शब्दात रामच आहे असे ज्यांना वाटते त्यांची तयारी काही निराळीच असते आपल्याला अमुक एका नावातच प्रेम येते परंतु सिद्धांना मात्र कोणी कशाचाही उच्चार केला तरी नामाचाच केला असे वाटते कोणत्या वाचेने नाम घ्यावे याचा विचार नाही करू जसे होईल तसे नामस्मरण करा पण नामाचे कास सोडू नका नाम घेऊन नामाचा अनुभव घ्या विषयाचा घाला जेव्हा पडतो तेव्हा नामाची आठवण ठेवा प्रल्हादाने नामाशिवाय दुसरे काय केले प्रल्हादाने नामावर जसे प्रेम ठेवले तसे आपण ठेवावे आजवरच्या सर्व भक्तांनी हेच केले एक नामस्मरण करा हाच खरा मार्ग स्मरणात रहा म्हणजे विषय आपोआप मरतील साधकाने लोण्यासारखे मऊ असावे कोणाला कुठेही खुपू नये आपण हवेसे वाटावे आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल कोणी आपले पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे म्हणजे कोणी नमस्कार केल्याचा अभिमान वाटणार नाही आणि न करणाऱ्याचा राग येणार नाही सत्कर्मानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तिथे उभेसुद्धा राहू नये भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण आता कुस्तीच्या हौद्यात उतरलो आहोत अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही यासाठी चांगली माणसे पहिल्यानेच मातीत लोळतात म्हणजे ती लाज जाते भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले माझे जे सर्व आहे ते त्याचेच आहे त्याचे तो पाहून घेईल तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहणे हा होय दुसरा मार्ग म्हणजे मी जगात कुणाचाच नाही मी रामाचा आहे असे म्हणून कुठेही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहणे हा हो हा मार्ग जरी कठीण आहे यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते कारण प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते मन जर आपले ऐकत नसेल तर ऐकू न ऐकू द्या आपण चांगले वाईट शोधावे आणि त्याप्रमाणे करू लागावे मन आपोआप तिथे येईल म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा असेच संत आपल्याला सांगतात जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार हेच माझे सर्वस्व आहे असे नामात प्रेम असावे हेच माझे सर्वस्व आहे असे नामात प्रेम असावे जय जय श्रीराम